रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला पंचेचाळीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. <clears throat> खूप मर्म त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तीळ जाळिले तांदूळ, कामक्रोध तैसे चिखळ, कारे सिनलासी वावगा, न भजता पांडुरंगा, मानदंभासाठी केली अक्षरांची आटी, तप करून तीर्थाटन वाढविला अभिमान, वाटिले ते धन केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म केला अवघाची अधर्म. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात की काम क्रोध अशा विकारांना तसंच ठेवलंय आणि तीळ आणि तांदूळ यांचं हवन का करतोस? म्हणजे तुकाराम महाराजांचे काम क्रोधाचं हवन का नाही करत? तीळ तांदूळाच्या ऐवजी काम क्रोधाचं हवन करा. अरे पांडुरंगाला न भरता व्यर्थ शीन का करतोस? इतर गोष्टी करण्यामध्ये व्यर्थ शीन का घालतोस? मानव दंभ वाढवण्यासाठी ग्रंथाक्षरांचे पाठांतर केले, तप व तीर्थाटन करून फक्त अभिमान वाढला, दान धर्म करून मी मोठा ज्ञानी अशी अहंता वाढली. तुकाराम महाराज म्हणतात अशा मार्गाने जाणे म्हणजे शेवटी अधर्म केल्यासारखे आहे. समाजातलं नेमकी जी चूक आहे त्या चुकांवर, त्या मर्मावर तुकाराम महाराजांनी बोट ठेवलेलं आहे. तुकाराम महाराज विचारते की आपण होम करायचं झालं तर काय करतो? तांदूळ टाकतो नाही का, तीळ टाकतो, तूप टाकतो. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही तूप, तीळ आणि तांदूळ टाकून हवन करण्यापेक्षा कामक्रोधाचं हवन केलं तर परमेश्वर तुम्हाला लवकर प्रसन्न होईल. कारण कामक्रोध काय आहे तर हे माणसाचे खरे शत्रू आहेत. ते माणसाला पाप मार्गाकडं घेऊन जातात आणि जीवनाचं वाटोळं करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये याविषयी सांगतात ते त्रिविधम नरकस्य देहम द्वारम नाशनम आत्मनः कामा क्रोधस्तथा लोभा तस्मात् देह त्रयम त्यजेत. म्हणजे काम, क्रोध, लोभ असे तीन प्रकारचे नरकाचे द्वार आहेत की ज्याच्यामध्ये माणूस त्या द्वारावाटे आत जातो.
व आत्म्याचा नाश करतो, म्हणून या तिघांचाही त्याग करावा. आता काम, क्रोध, लोभ यावर आपलं वेगळं प्रवचन होणार आहे, म्हणून मी जास्त त्याच्याबद्दल समजून सांगत नाही आहे. पण तुम्हाला समजून सांगायचं की तुकाराम महाराजांना विचारतं की तीळ तांदूळ हवन करण्यापेक्षा काम क्रोधाचं हवन कर. तुझा राग, वासना, लालसा ही नाहीशी झाली की तुला परमेश्वर आपोआप भेटेल, पुण्य लागेल. हवन करून पुण्य मिळवण्यापेक्षा हा मार्ग जास्त सोपा आहे. क्रोधाचा मग आता काय होतं, काम क्रोधामुळं काय होतं तर माणूस पशु बनतो, नाही का. क्षणामध्ये राग आला की तो मग तो आई असो, वडील असो, भाऊ यांचा अपमान करायला घाबरत नाही. <clears throat> काही वेळा खून करायला सुद्धा रागाच्या भरामध्ये, म्हणजे क्रोध किती वाईट आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते संपल्यावर त्या कामाचा पश्चाताप होतो की आपण किती चिडलो, उगाचच चिडलो, नाही का. कामेन कर्म नाशाः स्यात् क्रोधेन ज्ञान नाशनम लोभेन भक्तिनाशाः स्यात् तस्मात् एतम त्रयम त्यजेत. कामामुळं काय होतं, कर्म नाहीसं होतं, क्रोधामुळं ज्ञान नाहीसं होतं, लोभामुळे भक्ती नाश पावते. म्हणून या तिघांचा नाश आपण केला पाहिजे. आता माणसाच्या जीवनामध्ये विधातक काम क्रोधाचे हवन करून शरीर आणि मन पाहिजे. काम क्रोधाचं आपण हवन केलं म्हणजे राग सोडून दिला, वासना सोडून दिल्या, कोणाच्या बद्दलचे हाव दुसऱ्याच्या धनाची अपेक्षा सोडून दिली, तर काय घडेल, तर आपलं मन देवाकडे ओढ घ्यायला सुरुवात होते. तुकाराम महाराज सांगतात की या गोष्टी करून तुम्ही विठ्ठलाला शरण जा, त्याने काय त्याने काय होईल, तर नामस्मरण करता करता विठ्ठलाला जेव्हा आपण शरण जातो तेव्हा आपले बाकीचे दोष सुद्धा नाहीसे होत. का नामस्मरण करायचं याचं महत्त्व म्हणजे आपल्यातले शरीरातले दोष नाहीसे व्हावे, मन शुद्ध व्हावं, मन शांती आपल्याला लाभावी. आणि स्मरण शांती लाभली की अर्ध्या भाकरीमध्ये सुद्धा माणूस संतुष्ट राहतो. दुसरा तुकाराम महाराज सांगतात की ग्रंथाचा अभ्यास, वेदांचा अभ्यास केला, जे परमेश्वराच्या प्राप्तीसाठी या गोष्टी काही जण करतात, नाही का. मानदंभासाठी केली अक्षरांची दाटी. अक्षरांची दाटी म्हणजे काय, अभ्यास, वेदांचा अभ्यास केला, ग्रंथाचा अभ्यास केला तर त्या गोष्टीने पुण्य लाभतं हे सत्य आहे. पण ही ज्ञानप्राप्ती माणसाला झाली की त्याला काय होतं, अहंकार येतो.
मी यांच्यापेक्षा किती विद्वान आहे, माझा वेदात पाठ अभ्यास झाला. मग त्याला मानापमानाची अपेक्षा असते की मला उच्च आसन द्यावं, माझी लोकांनी पाद्यपूजा करावी, मला दक्षिणा द्यावी, नाही का. मग तो सोवळं पाळायला लागतो, बाकीच्यांना तुच्छ लेखायला लागतो. मी शुद्ध, मी ज्ञानी, माझे सगळे मंत्र पाठ आहेत. खूप जण तुम्हाला पाहायला मिळतं की थोडासा अभ्यास झाला की त्यांना असं वाटतं मी म्हणजे स्वर्गाला आता माझे बोट टेकलं. तुकाराम महाराज नंबर ते सांगतात आहे की त्यांनी काय झालं, परमेश्वर प्राप्ती झाली का नाही झाली, पण अहंकार वाढला, दंभ वाढला आणि तुम्ही इतरांपासून वेगळे व्हायला सुरुवात झाली. तुकाराम महाराज तीर्थ उदाहरण देतात, तीर्थयात्रा तपसाधना करून काय केलं, पुण्य मिळालं. पण जर अंगी नम्रता नसेल तर परमेश्वर तुम्हाला पावणार नाही. लोक तीर्थयात्रेला जातात, भगवंताचं दर्शन घ्यायच्या ऐवजी सीन सिनरीकडे त्यांचं जास्त लक्ष असतं, फोटो काढण्याकडे लक्ष असतं. मी अयोध्येला जाऊन आलो हे दाखवण्यासाठी लोक बरेच जण जातात. देवाच्या पायापाशी गेलो तर आपण काहीतरी सोडलं पाहिजे ना. काम, क्रोध, लोभ, म मत्सर याच्याबद्दल काहीतरी त्याग करावा. किंवा आजपासून मी रागवणार नाही, आजपासून मी भ्रष्टाचाराचा पैसा घेणार नाही, असं काहीतरी देवाच्या पायापाशी पण करावं. पण तसं होत नाही. काय होतं, तीर्थयात्रा तपसाधना, एखादी तपश्चर्या केली, आता हल्ली तपश्चर्या काय पण काही उपास तापास केले, सोळा सोमवार व्रत केलं, काही लोक गुरुचरित्र वा मी एक हजार आठ वेळा गुरुचरित्र वाचलं, असं काहीतरी तपसाधना, त्याला तपसाधनात आपण म्हणू शकतो. पण जर अंगी नम्रता नसेल तर त्याचासुद्धा गर्व व्हायला लागतो. मग मी पाचशे वेळा गुरुचरित्र वाचलं, मग मी कडक उपास करतो, अजिबात हे सांगावं, लोकांनी आपलं कौतुक करावं, ही अपेक्षा मनामध्ये ज्यांच्या निर्माण होते त्याला परमेश्वर पावत नाही. चौथं ज्ञानेश तुकाराम महाराज सांगतात की दान धर्मामुळे पुण्य लागतं, नाही का. पण दान हे सत्पात्री आणि कोणती अपेक्षा न करता झालं पाहिजे. ज्याला दान देतो त्या माणसाला तो माणूस आपल्यावर उपकार करतो अशी आपली भावना पाहिजे, नाही का. नाहीतर अन्नदानासारखं मोठं पुण्य नाही. अन्नेन सदृशम दानम न भूतम न भविष्यति, असं भीष्माचार्याने युधिष्ठिराला सांगितलेलं आहे की अन्नदानासारखं पुण्यच नाही, अन्नदानासारखं दान कुठलंच नाही. कारण माणसाची भूक क्षमते, तो जिवंत राहतो, नाही का. पण जर त्याचा दंडोरा पिटवला, आता लोक काय आता वृद्धाश्रमात जातात, केळी देतात, तुम्ही जर फोटो पाहिले असेल तर एक केळ आणि त्याला हात लावले सहा जणांना, म्हणजे एक एक केळ माणसाला द्यायचं आहे आणि त्याला सहा जण एकत्र हात लावून फोटो काढतात. म्हणजे तुम्ही सहा जणांनी मिळून किती केळ आणले असतील? पण तो फोटो काढायचा, व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाकायचा, आम्ही किती मोठे दानधर्मी आहोत हे दाखवायचं. आता लोक पेपरला सुद्धा वृद्धाश्रमामध्ये यांनी अन्नदान केलं ते वाढत असतानाचा फोटो. दानाची कधीही प्रसिद्धी करू नये. दानाची प्रसिद्धी केली की तुमचं पुण्य संपतं. दान घेणाऱ्याला लाज वाटेल असं आपण काही कामं करता कामा नये. उलट दान देणारा आपल्याकडून आपल्यावर उपकार करतो की तो आपल्याकडून दान घेतो अशी भावना पाहिजे. म्हणजे ते दानाचं आपल्याला महत्त्व होतं. प्रत्येक मंगल गोष्टीबरोबर अमंगलाचा जन्म होतो, लक्षात घेणे. क्रियेला प्रतिक्रिया ही नेहमी असते. चांगल्याबरोबर नेहमी वाईट निर्माण होत असतो. तांदूळ निर्माण झाला त्याच्यावर कोंडा तयार होतो, नाही का? तुम्हाला चांगल्या गुलाबाला सुंदर फुले पण त्याला काटे असतात. ते चांगल्याबरोबर वाईट हा जन्म घेतोच. त्याच्यामुळं आपल्याला वाईट टाळून चांगलं फक्त निवडायचं, नाही का? लोणी काढताना दह्याचं घुसळलं की लोणी निघतं, त्याच्यावर ताक पण निघतं, नाही का? त्याच्यामुळे आपल्याला लोणी महत्त्वाचं घ्यायचं, ताक घ्यायचं नाही. तो ज्ञानेश्वर माऊली सांगतात, जेथे मंगळाचा अंकुरी सवेची अमंगळाची पडे घेरी, मृत्यू उदराच्या परिवरी गर्भू घेवसी. जिथं जन्म झाला तिथं मृत्यू अटळ आहे, त्याच्यावर मृत्यू हा ठरलेला आहेच. तिथं मंगल कार्य आहे तिथं अशुभ काहीतरी घडणारच. मग आपल्याला ते अशुभ टाळता आलं पाहिजे, त्याच्याकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. म्हणजे माणसाने सावधान चांगलं कर्म करणं याच्यापेक्षा आपल्याकडून वाईट कर्म घडणार नाही याच्यासाठी सावधान जास्त राहायला पाहिजे. की मी दानधर्म केला पण त्याचा फोटो येता कामा नाही, कुठं चर्चा होता कामा नाही. मी तपश्चर्या केली पण त्याचं कुठं बोबाटा होता कामा नाही. मी ज्ञान मिळवलं पण ते लोकांना दांभिकपणाने मी सांगणार नाही. ही भावना मनामध्ये असेल तर आपल्याला परमेश्वर लवकर पावतो. मग आता या ज्या बारीक खाचाखोचा आहेत त्या समजून घेण्यासाठी संतांची संगत पाहिजे, नाही का? आपल्याला रस्ता माहीत नसेल आणि आपण त्या रस्त्याने चालत राहिलो न विचारता तर चुकीच्या रस्त्याने जाऊ शकतो. पण तो जर वाटाडा आपल्याला असेल या मार्गाने जा, चला माझ्याबरोबर, तर आपण लवकर आणि सुखरूपरित्या पोचतो. तसं सद्गुरू आपल्या जीवनामध्ये का पाहिजे तर आपण चुकीच्या मार्गाने जाऊ नये, योग्य मार्गाने परमेश्वरापर्यंत जावं. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली तो, संदेहाची सुटली गाठी झाला पोटी शीतला.
भव नदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे, तुका म्हणे मंगलाता कोण दाता यावड. म्हणजे जीवनामध्ये चांगल्या लोकांची संगत धरल्याशिवाय जीवनामध्ये प्रगती होत नाही किंवा आपल्याला परमेश्वराचं लवकर दर्शनही होत नाही. संत संघाचे दर्शन धरा, काम क्रोध टाळा, दान धर्म करा पण त्याचा अहंकार ठेवू नका, तर उपास तापास करा पण त्याचा बोभाटा करत फिरू नका, असंच तुकाराम महाराजांना सांगायचं. तुम्हाला परमेश्वर प्राप्ती हवी असेल तर आपला काम क्रोध आपण सोडला पाहिजे. आता चातुर्मास चालू होतोय, तर चातुर्मासाचा नियम करायचा की मी चिडणार नाही, कोणी किती मला चिडवलं तरी मी चिडणार नाही. ही भूमिका एक नियम म्हणून करायचं लोक नाही का. लोक गोड खाणं सोडतात, कोणी कणिक खाणं सोडतात, असं आपण काय सोडायचं तर मी चिडणार नाही, हा क्रोध माझा सोडून दिला, असा नियम आजपासून करायचा. रामकृष्ण हरी.